शेतीच्या गोठ्याला आग लागून शेतकऱ्याचे मोठे नुकसान. हदगाव तालुक्यातील मौजे तळेगाव येथे अचानक शेतातील जनावरांच्या गोठ्याला आग लागल्यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. शेतातील गोठ्यामध्ये जनावर असताना अचानक जनावराच्या गोठ्याला आग लागल्यामुळे यामध्ये सुमारे चार जनावरे जखमी झाले आहेत. यामध्ये शेतकऱ्याची अतोनात नुकसान झाले आहे. शेती उपयोगी साहित्य, जनावराचा चारा, जनावराचे शेणखत व इतर साहित्य जळाल्यामुळे शेतकरी पुरता अडचणीत आला आहे. आज तळेगाव सध्याचे तलाठी यांनी जळालेल्या गोठ्याचा व इतर साहित्याचा शेतकऱ्याचा पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
मी देवानंद चंद्रकांत हुंडेकर, राहणार तळेगाव, गट क्रमांक दोनशे सोळामध्ये जनावराचा गोठा असून त्यामध्ये चार जनावरं होते आणि एक अ, पाळीव प्राणी कुत्रा होता. त्यामध्ये अ, भीषण आग लागून अ, जनावराच्या जाळपोळ झाली, जनावर जखमी झाली आणि शेतीमध्ये असणारे अवजारे, स्प्रिंकलर सट, त्यामध्ये जनावराचा चारा आणि जन शेतीला लागणारे पूर्ण अवजारे आणि गोठा जळून खाक झाला. त्यामध्ये गुरांचं जे शेतीला लागणारं शेणखत होतं ते पे- सुद्धा जळून खाक झालं. आग अ, अशी भीषण होती की विझवता वेळेस आटोक्यात आलं नसल्यामुळं तो अ, पूर्ण अ, गोठा जळून खाक झाला आहे. शासनाने आधीच शेतकऱ्याला कुठल्याही पिकाला भाव नाही आणि त्यामध्ये अशा अं, प्रत्येक वेळेस शेतकऱ्यावर कुठलं तरी संकट ओढावून येत असते. त्यामध्ये शा शासनाने होईल तिथपर्यंत शेतकऱ्याची अ, मदत करून त्यांना पुनश्च एकदा अ, जसा त्यांचा गोठा होता तसा गोठा आणि ज- जे नुकसान माझी झाली ती नुकसान भरपाई करून शासनाने द्यावी ही मी शासनाला विनंती करतो.
आलात, काय पंचनामा आहे, काय?
देवानंद चंद्रकांत हुंडेकर हे शेतकरी, गट क्रमांक दोनशे सोळा या शेतामध्ये काल रात्री अचानक अ, सहा वाजून पंधरा मिनिटाला आग लागली असून शेतकऱ्यांनी मला फोन केला असता मी त्या शेतात समक्ष हजर झालो आणि पंचनामा अ, पंचनामा करत असून पंचनाम्यामध्ये असे दिसून आले आहे की जखमी गुरे चार होती, ते जवळ म्हणजे बरेचसे जळाले आहेत, पण जीवितहानी काही झालेली नाही. त्यात शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले आहे. ती झीज भरून अ, निघणारी नाही असे शेतकरी व पंचनामा करते पंचकऱ्यांनी सांगितले आहे. तरी शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की आम्हाला नुकसान आर्थिक मदत शासनाने देण्यात यावी असे चंद्रकांत हुंडेकर यांनी सांगितले आहे. करिता मी पंचनामा तयार करून आज दाखल करत आहे तहसील ऑफिस.